श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याला sankashti chaturthi असते. ही चतुर्थी बुद्धीचं आराध्य दैवत गणपतीला समर्पित आहे. कोणतंही शुभ काम करण्याआधी गणेशाची पूजाही केली जाते. गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या साऱ्या संकटांचा नाश करतात म्हणून त्यांना विघ्नहर्ता म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजाही केली जाते. गणेशाच्या पूजेसाठी चतुर्थी तिथी व्रत हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. प्रत्येक महिन्यातून 2 वेळा चतुर्थी तिथी व्रत केले जाते. धार्मिक मान्यतानुसार जो भक्त या उपवासाचं पालन करतो त्याच्या जीवनात सुख समृद्धी नांदते, तसेच बुद्धी प्राप्त होते. पंचांगानुसार चतुर्थी तिथी 24 जुलैला सकाळी 7:30 सुरू होईल. तसेच दुसऱ्या दिवशी म्हणजे 25 जुलै रोजी सकाळी 4:19 समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे 24 जुलैला संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. ही sankashti chaturthi बुधवारी आल्यामुळे तिचं महत्त्व कित्येक पटीने वाढलं आहे, कारण बुधवार हा गणपती बाप्पांचा वार आहे. ह्या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजाही करत असतो. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे साक्षात गणपती बाप्पा आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटही दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे संकट, विघ्न, पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष तर दूर होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला सूर्यदेवाला जलसुद्धा अर्पण करायचं. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांना विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्यांना एका तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना जलाभिषेक किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकतात. 11 पळी पाणी तुम्हाला अर्पण करायचं. ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला 11 पळी पाणी हे अर्पण करायचं आहे. आणि हे जे पाणी आहे किंवा हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर हे जे तीर्थ आहे ते आपल्या घरातल्या इतर सदस्यांनासुद्धा आपल्याला प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे.
गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या, जसं की त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर त्यांना नैवेद्य अर्पण करायचे आहे. त्यांना तुम्ही मोदकाचा नैवेद्य अर्पण करू शकतात किंवा लाडवाचा नैवेद्य अर्पण करू शकता. तुम्ही काही नाही करू शकले तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तरी तुम्हाला आवर्जून अर्पण करायचं आहे. अशा रीतीने विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. आपल्याला आपल्या मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल त्याचबरोबर दुर्वासुद्धा अर्पण करायला लावायचे आहेत. जर तुमची मुलं मोठी असेल, लिहिता वाचता येत असेल तर त्यांच्याकडनं तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. आता तुमची मुलं लहान आहेत, त्यांना नाही म्हणता येणार असेल तर तुम्ही पठण करा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला गणेश चालिसाचं पठणसुद्धा करायचं आहे. तसंच तुमच्या मुलांकडनं तुम्हाला जे आहे 108 वेळा गणपती बाप्पांचा जो पण मंत्र तुम्हाला येतो त्याचा जप हा करून घ्यायचा. जसं की तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः या दोन्ही मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा त्यांच्याकडनं जप करून घेतला तरीही चालणार आहे. आता तुमची मुलं लहान आहेत, त्यांना 108 वेळा बोलणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी त्यांच्याकडनं मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारची संकट विघ्नही वारंवार येत असतील तर तुम्हाला गणपती स्तोत्राचं पठण हे करायचं आहे. ह्या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न सर्व संकट साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. हिंदू धर्मात गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामधनं झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातून झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं रूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गायीची सेवा केल्याने आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होते. त्याचबरोबर गोसेवा केल्याने आपल्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. तर ह्याकरता आपल्याला 21 दुर्वांची जुडी, त्याचबरोबर एक छोटासा खडा गुळाचा, थोडंसं तूप आणि आपल्याला एक ताजी बनवलेली पोळी किंवा चपाती किंवा भाकरी जी पण तुमच्याकडे असेल ती आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायची आणि ही प्लेट काही वेळाकरता आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर आपल्याला ठेवायची आहे. आणि त्यानंतर ती प्लेट आपल्याला तिकडनं उचलायचं आहे आणि आपल्याला गायीजवळ जायचं. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा एखाद्या तुम्ही गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेतही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गायीजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला जल हे अर्पण करून घ्यायचं आहे. तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायची, तिची आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ती पोळी, त्या पोळीवर आपल्याला गुळाचा खडा, त्याचबरोबर तूप आणि दुर्वा ह्या एकत्र करून आपल्या हाताने जे आहे गायीला ती पोळी जी आहे ती आपल्याला खायला द्यायची आहे. असं म्हटलं जातं, गाय जेव्हा आपल्या हातातनं पोळी खाते आणि जेव्हा तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. पोळी खायला दिल्यानंतर आवर्जून तिला थोडंसं पाणीसुद्धा तुम्हाला प्यायला द्यायचं आहे, कारण गरमीमध्ये गाईला पाणी, त्याचबरोबर थंडीमध्ये गाईला गुळाचा खडा देणं अतिशय शुभ मानलं जातं. दुर्वा ह्या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय. त्याचबरोबर गाईला तूप खायला दिल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये समृद्धी वाढते. त्याचबरोबर गुळाचा खडा खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा येतो. त्याचबरोबर पोळी खायला दिल्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये जे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. म्हणून अशी पोळी आवर्जून आपल्याला गोमातेला खायला द्यायची. त्यानंतर आपल्याला गायीभोवती 11 प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या दोघांपैकी कोणत्याही मंत्राचा तुम्ही जप करत करत 11 प्रदक्षिणा मारायच्या. त्यानंतर आवर्जून गायीच्या पायाखालची थोडीशी माती उचलून आपल्याला तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. त्याचबरोबर ही माती आपल्या घरी घेऊन यायची आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर त्यांनी टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गायीला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गायीच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होतं. त्यानंतर जर गाय हात लावून देत असेल तर आवर्जून तिच्या पाठीवरनं तुम्हाला हात फिरवायचा आणि तुम्हाला तुमच्या मनातली इच्छाही बोलायची. नाही लावून देत असेल तर हात जोडून उभे राहा आणि आपल्या मनातली इच्छा बोला, कारण गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो आणि ही गोसेवा केल्यामुळे आपल्याला सर्व देवतांची कृपाही होते आणि त्यांची सेवा केल्यामुळे जे आहे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, संकट, विघ्न दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणून प्रत्येकाने संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ही गोसेवा करायची आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.